नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरातील खड्ड्यांच्या विरोधात भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. बदलापूर शहरातल्या विविध ठिकाणी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आयोजन करण्यात येत आंदोलन करण्यात येत आहे. आता सध्या आपण बदलापूर पश्चिम पूर्व दिशेला जोडणाऱ्या उड्डाण पुलावर आहोत. या उड्डाण पुलावर देखील भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि प्रामुख्याने रस्त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वाहण्यात येत आहे. का थोड्या वेळापूर्वी गणेश चौक येथील पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आणि आता भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणारा जो उड्डाण पूल आहे त्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
या ठिकाणी प्रशासनाच्या विरो- विरोधात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी या ठिकाणी भारतीय युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहे देण्यात येत आहेत.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय बेरोजगार मोर्चाचा. अरे पाँच सौ में बिक जाओगे,
या ठिकाणी भारतीय युवा मोर्चा पक्षाचे अनेक पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित असणार आहे. काय प्रतिक्रिया त्यांच्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अरे पाँच सौ में बिक जाओगे, अरे पाँच सौ में बिक जाओगे।
खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन करताय, काय सांगू?
भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन एकाच वेळी होत आहे आणि हे आंदोलन संविधानिक पद्धतीने अतिशय शांतपूर्ण मार्गाने अ, केलं जात आहे आणि इथे बदलापूरमध्येच नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात सुद्धा हे आंदोलन होत आहे.
बदलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी अनेक वेळा आश्वासन देत असतात की जिकडून मत माझा मतदारसंघ सुरू होतो तिकडून खड्डे संपले, पण हे खड्डे कुठल्या मतदारसंघातले असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. काय सांगाल?
याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट तर ही आहे की इथे हात झटकायचं काम चालू आहे, कारण ज्या वेळेला कुठलाही रेल्वे अपघात होतो किंवा विमानाचा अपघात होतो तर याच्यामध्ये कोणाला तरी जबाबदार धरलं जातं. ज्याचे मृत्यू होतात त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भरपाई दिली जाते करोडो करोडो रुपयाची, पण याची जबाबदारी कोणी घेणार नाही. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की आत्ताच या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला भेट दिली आणि त्याच्यामध्ये ठिकाणसुद्धा आम्ही नमूद केलेले आहेत की आम्ही हे आंदोलन बदलापूरमध्ये या या ठिकाणी करणार आहोत, ठिकाणं नमूद केलेली आहेत. पोलीस प्रशासनाने नगरपालिकेला सुद्धा याची माहिती दिली. नगरपालिकेला आम्ही स्वतः जाऊन व्हिजिट केला आणि त्यांना त्यांनासुद्धा माहिती आहेत की पुढच्या दहा दिवसानंतर या ठिकाणी आंदोलन होणार आहे. पण हा म्हणजे लाजेने शर्मसार व्हायला पाहिजे एखाद्याला की जागेची नावं लिहून देऊनसुद्धा त्या जागे ॲटलिस्ट आम्हाला असं वाटलेलं की निदान आंदोलन होईपर्यंत तिथे काहीतरी टाकतील तरी, पण याची खरंच लाज वाटली पाहिजे आता प्रशासनाला.
रस्त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
हो, खरं म्हणजे आम्ही रस्त्यांना श्रद्धांजली अर्पण याच्यासाठी करत आहोत की ज्या प्रतिनिधींनी हा रस्ता बनवलेला आहे ज्या आमदार निधीमधनं तो रस्त्याचा निधी आलेला आहे, ज्या खासदार निधीमधनं त्या रस्त्याचा निधी आलेला आहे, ज्या कॉर्पोरेटरच्या वॉर्डामध्ये तो रस्ता येतो आणि ज्या ठेकेदारांनी तो रस्ता बनवलेला आहे, खरं म्हणजे आम्ही हे श्रद्धांजली त्यांना अर्पित करत आहोत. कारण की आम्हाला वारंवार सांगितलं जातं की बदलापूर आणि मुरबाडमध्ये विकासाची खूप मोठे मोठे वारे आहेत करून, पण खरं म्हटलं तर दिसत नाही हो ते वारे, ते फक्त खोटे आश्वासन आहेत आम्हाला जनताला. आणि ह्या आश्वासन घेऊन जनता त्रासलेली आहे. खड्ड्यांमुळे युवांचा बळी तर जातोच जातो, कसा जातो, खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट झाल्यानंतर हात जातो, पाय जातो, एखाद्याचा जीव जातो. पण सरकारकडे कोणत्याही प्रकारचं असं योजना नाही आहे जेणेकरून जो घरातला जो कर्ता असतो किंवा घरातला जो व्यक्ती असतो, समजा तो ॲक्सिडेंटमध्ये मेला, त्याचा हात गेला किंवा त्याचा पाय गेला, तर त्याला कोणत्या प्रकारचं अनुदान सरकार त्याच्यातर्फे भेटत नाही. म्हणजे तो व्यक्ती म्हणजे मरून गेलेला आहे त्यांच्या ह्या सिस्टमसाठी, पण त्या व्यक्तीचं खरं म्हणजे ह्या सिस्टमच्या माध्यमातून बळी झालेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे त्या व्यक्तीचा. आणि हे मर्डर करणारे कोण म्हणजे इथले ठेकेदार, इथले नगरसेवक, इथले आमदार आणि इथले खासदार, ज्यांनी आमच्या मतांना घेऊन, आमचे मत घेऊन ते निवडून आलेले आहेत. पण जर कामाचं जर त्यांना आम्ही आराखडा सांगितला की तुम्ही काम काय केलं, तर तुम्ही रस्त्यांची आव परिस्थिती बघा, त्या रस्त्यांची परिस्थिती बघून तुम्हाला समजणार समजणार की नक्की मुरबाड विधानसभा असू द्या किंवा भिवंडी लोकसभा असू द्या, त्या खासदारांनी काय काम केलेलं आहे. धन्यवाद.
तीन ठिकाणी तुम्ही आंदोलन करून अ, या खड्ड्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यानंतर जे खड्डे बुजवण्यात नाही आले तर पुढची भूमिका काय असेल?
आम्ही हे जे आंदोलन करतो हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. जसं सरांनी सांगितलं की ही श्रद्धांजली ज्या लोकांचा आजपर्यंत रस्ते अपघातामध्ये बळी झालेला आहे अशा लोकांचा लोकांना श्रद्धांजली आहे आणि जे डोळे बंद करून या रस्त्यावरती प्रवास करतात अशा प्रशासकीय भ्रष्ट अधिकाऱ्यांना श्रद्धांजली आहे. आणि जी नेते मंडळी आजपर्यंत मोठी मोठी आश्वासनं आम्हाला देतात पण खरोखर आमच्या पदरात काहीच पडत नाही, अशा लोकप्रतिनिधींना श्रद्धांजली आहे. तर हे प्रतिकात्मक श्रद्धांजलीचं आंदोलन आहे. तर जर या आंदोलनाच्या माध्यमातून जर आमचा येणाऱ्या काळामध्ये जो टॅक्सचा पैसा आम्ही भरतो याच्या माध्यमातून होणारा जो भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचा होतो तो जर थांबला नाही, कारण रस्ते पुन्हा बनवले जातील यांची आम्हाला गॅरंटी आहे, पण पुन्हा एकदा रस्त्याच्या नावाने टेंडर निघणार आणि त्या टेंडरमध्ये मोठाळे मोठा मोठे घोटाळे होणार आणि लाखो करोडोंचा भ्रष्टाचार करून पुन्हा एकदा तेच रस्ते आमच्या पदरामध्ये पडणार आहे जे एक वर्षामध्ये पुन्हा खराब होणार आहे. त्याच्यामुळे आमचा मुद्दा हा आहे की आम्हाला चांगले पक्के रस्ते पण पाहिजेत आणि भ्रष्टाचार मुक्त असा बदलापूर पण पाहिजे. जर ते जर येणाऱ्या काळामध्ये नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही जशी त्यांना श्रद्धांजली वाहतोय तर येणाऱ्या काळामध्ये याच ठिकाणी त्यांचे फोटो लावू आणि त्या फोटोंना चपलांचे हार घालण्याचा कार्यक्रम भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा फक्त बदलापूरमध्ये नाही आहे, महाराष्ट्रामधल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये आजच्या एकाच दिवशी हा कार्यक्रम चालू आहे, हे आंदोलन चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन याच्यापेक्षा जास्त जर उग्र झालं तर भारतामधल्या सर्व राज्यांमध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये, साडेपाच हजार जिल्ह्यांमध्ये, साडेपाच साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये, साडेपाच हजार तालुक्यांमध्ये आम्ही एकाच दिवशी आंदोलन पुन्हा एकदा छेडणार आहोत.
एकंदरीत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि श्र- रस्त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली ते या ठिकाणी आता अर्पण करत आहेत. आपण बघितलं तर अ, पहिले गणेश चौकात हे आंदोलन करण्यात आलं आणि आता बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणारा जो उड्डाण पूल आहे त्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. यानंतर जो रेल्वे अ, रेल्वेच्या हद्दीतला जो रस्ता आहे अ, रेल्वे पोलीस चौकीच्या समोरचा, त्या ठिकाणी देखील मोठी दुरवस्था झालेली आहे. त्या त्या ठिकाणी देखील हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि अशाच प्रकारची श्रद्धांजली त्या ठिकाणी देखील अर्पण कर अर्पण करण्यात येणार आहे. आता बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाण पुलावर या रस्त्याला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, अरे
एक मिनिट, महिला येत आहेत.
या ठिकाणी खड्ड्यांना हार घालून या ठिकाणी हार आणि केळ ठेवून या ठिकाणी रस्त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करण्यात आलेली आहे.
भारतीय युवा मोर्चाचा, अरे नागरिकांच्या सन्मानात, अरे बदलापूरकरांच्या सन्मानात, अरे महाराष्ट्राच्या जनतेच्या सन्मानात, अरे भारतीय युवा मोर्चाचा, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे शासन प्रशासनामध्ये भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे शासन प्रशासनामध्ये असताना भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे पैसों में बिक जाओगे, अरे पैसों में बिक जाओगे, अरे पैसों में बिक जाओगे, ऐसा ही खड्डे पाओगे.
बदलापूर पूर्व पश्चिम परिसरात दरवर्षी अशीच खड्ड्यांची परिस्थिती निर्माण होते आणि प्रामुख्याने या उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे असतात आणि कुठेतरी या खड्ड्यांवर प्रशासनाचं लक्ष पुन्हा एकदा वेधण्यासाठी एक आगळंवेगळं आंदोलन या ठिकाणी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट राजकारण्यांचं करायचं काय? भ्रष्ट नेत्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट नेत्यांचं करायचं काय? अरे भारतीय युवा मोर्चाचा, अरे भारतीय युवा मोर्चाचा, अरे महापुरुषांच्या सन्मानात मैदानात
बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणारा एकमेव हा उड्डाणपूल आहे आणि या एकमेव उड्डाणपुलावर या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी एक आगळंवेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. भारतीय युवा मोर्चा पक्षाचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
ऐसे ही खड्डे पाओगे,
प्रशासनाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आता या आंदोलनानंतर देखील प्रशासनाला जाग येते का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, बदलापूर खड्डे.
कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.